मिरज तालुक्यातील आरग येथील मालती नेमिनाथ चौगुले कन्या शाळा व उच्च माध्यमिक विद्यालय येथे भारतीय संविधानाचे शिल्पकार, स्वतंत्र भारताचे पहिले कायदे पंडित, दलितांचे कैवारी, ज्ञानाचा अथांग महासागर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन किसन तात्या पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. तर यावेळी सामुदायिक भारतीय संविधानाचे वाचन करण्यात आले. त्यानंतर विद्यालयातील कोळी सर यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्याचा परिचय विद्यार्थ्यांना करून दिला. तसेच वार्षिक क्रीडा महोत्सवही आज शुक्रवारपासून प्रारंभ करण्यात आला आहे. तर या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून किसन तात्या पाटील हे होते. यांच्या शुभ हस्ते क्रीडा ध्वज फडकवण्यात आला. तर सर्व मान्यवरांच्या हस्ते यावेळी मैदानाचे पूजन करण्यात आले. त्यानंतर दिवसभर कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, लंगडी यासारखे सांघिक खेळही संपन्न झाले. तर या स्पर्धेमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींनी क्रीडा कौशल्य दाखवत खेळाचे सादरीकरण केले व सर्व उपस्थित मान्यवरांकडून वाहवा मिळवली. यावेळी किसनतात्या पाटील, चंद्रकांत माळी, शाळा समिती सदस्य विभा शहा मॅडम, तसेच विद्यालयाच्या मुख्याध्यापिका रजनी कुंभार मॅडम, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख निरंजन कुलकर्णी, वृषभनाथ डिग्रजे सर व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.